साकोली तालुक्यातील शिरेगाव टोला येथील सुरेश भिकाजी संग्रामे वय 54 हे कुरखेडा तालुक्यातील कसारी येथे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक होते. त्यांचा मोबाईल फोनच्या स्फोटामुळे दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रात्री 8 वाजता घडला, जेव्हा ते आपल्या भावजी श्री नत्थू गायकवाड यांच्यासोबत मोटरसायकलवर नातेवाईकांकडे जेवायला जात होते. सुरेश भिकाजी संग्रामे यांच्या शर्टच्या खिशात असलेला मोबाईल अचानक स्फोटित झाला व त्यांचे शर्टला आग लागली. त्यामुळे त्यांना गंभीर इजा झाली आणि घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. त्यांचे भाऊजी श्री नथू गायकवाड हे गाडीवरून खाली पडल्यामुळे त्यांना देखील गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीने भंडाऱ्यातील लक्ष हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. सुरेश भिकाजी संग्रामे हे मूळचे शिरेगाव टोला, तहसील साकोली, जिल्हा भंडारा येथील रहिवासी होते. त्यांच्या मृत्यूमुळे <clears throat> कुटुंबासह शाळेतील सहकारी आणि शिरेगाव परिसरात शोककळा पसरली आहे. पोलीस आणि संबंधित प्राधिकरणांकडून तपास सुरू असून मोबाईल फोनच्या स्फोटाच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. News reporter Suresh Jipkate, ZEE India 24 Taas news channel, Gondia.
काल संध्याकाळी 6:15 वाजता श्री सुरेशजी संग्रामे व नत्तूजी गायकवाड हे आपल्या स्वगावी टोल्यावरून सांगेकडे जात असताना शिरगावच्या पुढे 500 मीटर अंतरावर त्यांच्या मोबाईलचा स्फोट होऊन त्यांची गाडी कोलमडली व त्यांना दवाखान्यात नेत असताना त्यांचा साकोलीच्या जवळपास मृत्यू झाला. मोबाईलची बॅटरी फुटल्यामुळे त्यांच्या अंगाला अक्षरशः फोड आलेले आणि अंग जडलेलं आहे डाव्या बाजूनं. आणि सोबतचे मान्य नथुजी गायकवाड यांना समोर लक्स हॉस्पिटल भंडारा या ठिकाणी भरती करण्यात आलं.